नमस्कार, मी रवींद्र मस्के. आपण पाहता Grahak Raja न्यूज चॅनल. विषय तुमचा आणि माईक आमचा. या कार्यक्रमामध्ये आजचा विषय आहे सर्वोच्च न्यायालय. हो, सर्वोच्च न्यायालय हा विषय का निवडला तर सर्वोच्च न्यायालय हे सर्वोच्चच असते, कारण भारताच्या संविधानामध्ये देखील आर्टिकल वन फोर्टी टू नुसार सर्वोच्च न्यायालय सर्वोच्च का असते या संदर्भात दिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दूरदृष्टीप्रमाणे ज्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाला हा अधिकार दिला तो खरंच कौतुकास्पद आहे. कारण की आजच्या घडीला ज्याप्रमाणे सरकार आणि सरकारचे जे सांसद आहेत ते स्वतःला संसद म्हणजे जे सांसद आहेत ते मालिक आहेत आणि तेच जर जे जर मालिक आहेत तर जनता ही काय नोकर आहे का? जर मालिक आहे तर जनता नोकर कशामुळे असणार? आणि जर जनतेला या सरकारला नोकर बनवायचा विचार चालू आहे का? याचा अर्थ काय मानावा? जर जगदीश धनखड सारखे उपराष्ट्रपती यांनी असे विधान जर केले आणि ते सुद्धा संविधान पदावर असताना, ज्याप्रमाणे संविधान पदावर जे आहेत त्यांनी संविधान पदावर रुजू होताना त्यांनी जातीभेद, धर्मभेद किंवा पंथभेद किंवा ज्या पक्षातून आले त्यांचं देखील सर्व काही जागच्या जागी सोडून आपले भारताचे संविधान सर्वोच्च मानून भारताची सेवा करणे हा त्यांचा धर्म असतो, कर्तव्य असते. असे असताना देखील राज्यपाल, उपराष्ट्रपती ज्याप्रमाणे वाक वाक्य बोलत आहेत सर्वोच्च न्यायालयाबद्दल, तर सर्वोच्च न्यायालय देखील या याबद्दल काय पाऊल उचलणार आहे हे भविष्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणारच आहे. परंतु नागरिकांनी, लोकांनी लोकशाही जिवंत ठेवायची आहे का हा आता प्रश्न आम्हाला विचारावा लागतो. ही मोठी लाजीरवाणी गोष्ट आहे, कारण की लोकशाहीमध्ये लोकच सर्व काही असतात. लोकशाही कशाला बोलतात? कारण लोकांची जे राज्य करतात हे बाकी आपण जे काय निवडून देतो ते फक्त आपले गुलाम आहेत असे बोलू शकतो आपण, कारण की आपण त्यांना निवडून देतो, त्यांच्या त्यांच्यासाठी आपण अमाप पैसा खर्च करतो आपल्या टॅक्समधून. आता हल्लीच तुम्ही पाहत आहात की G S T G S टीमधून एवढ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारे जी एस टीचे टॅक्स आपल्या सर्व लोकांच्या माथी मारत आहेत सरकार.
तर तुम्हाला यावरून स-, समजू, समजू शकता की, की सरकार आपलं गुलाम आहे. त्यामुळे लोकांनी ठरवावं की सांसद मालिक आहेत का, का जनता नोकर आहे. तर तुम्ही नक्कीच सांगा आम्हाला की हा व्हिडिओ कसा लागला. नक्कीच कमेंट करा, आमचा व्हिडिओ शेअरही करा आणि लाईक जर करायचा असेल तर नक्कीच करा. धन्यवाद.